हो, किती सुंदर असा निसर्ग बघू शकता. तर फायनली आम्ही ना आता खोपोलीला पोचलो आहोत. तर चला मित्र, फायनली ना आपण खोपोलीला पोचलो आहे. तर चला आता आश्रमामध्ये जाऊन. आई तुझं देऊळ गाजतय गुल्लाले डोंगरा. तर चला फायनली दर्शन वगैरे झालं आहे ना, आता आपण बाहेरच्या साईडला आलो मंदिराच्या, बघू शकता एकविरा देवीचं मंदिर. तर चला मित्र, फायनल आहे ना आम्ही रेडी झालो आहोत. आता पुढे तुम्हाला ट्रिपमध्ये कळेलच आम्ही नक्की कुठे चाललो आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आता आपण घरून निघालो आहे. आता बघूया 11 वाजलेत, 11ची ट्रेन पकडतो. त्यानंतर आम्हाला कर्जत साईडला यायचं आहे, कर्जतवरून मग दुसरी ट्रेन पकडून पुढे जायचं आहे. तर चला मित्र, या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर फायनली मित्रांनो आम्ही आहे ना आता कर्जत स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता कर्जतवरून आहे ना खोपोलीला ट्रेन लागली 12ची, 12:05 झाले, पण गाडी थोडी लेट झाली. आणि आज आहे ना मुंबईमध्ये खूप पाऊस आहे. ठाण्यापासून इकडे गाड्या येत आहेत म्हणजे डाऊनला. चढताना तर काय शूट नाही केला. आता आपण खोपोलीला चाललो आहे. इकडे सेजल बसले बघू शकता, आणि आता झोपला. तर चला मित्रांनो, कुठे चाललो आपण आज?
खोपोली.
खोपोलीला. हो, किती सुंदर असा निसर्ग बघू शकता. तर फायनली आम्ही ना आता खोपोलीला पोचलो आहोत आणि खोपोलीचे सर्व छोटे छोटे वॉटरफॉल तुम्ही बघू शकता. तर रौनक पण मस्तपैकी एन्जॉय करतो. आता झोप काढून उठलाय ना रौनक. इकडे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ. चला कुठे आलो आपण? बाप्पाचे चाललोय ना. चला तर चला सेजल कुठे चालले? खोपोलीला उतरून आता आपण पहिलं आश्रमात जायचं. काय सेजल, पहिला हॉल कुठे आपला? काय गं? स्वामींच्या मठामध्ये. तर चला मित्र, फायनल आहे ना आपण खोपोलीला पोचलोय. तर चला आता आश्रमामध्ये जाऊन त्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. चला आतमध्ये जाऊया. ही सगळी मंडळी बघा आता फोटो काढायला उभे राहिले तुला. तर फायनली ना आम्ही मठात जाऊन आलो आणि बघू शकता हे मठ गगनगिरी महाराजांचा. आणि आता आमची सर्व फॅमिली आम्ही चाललो आहे ट्रिपला. तर सगळे आता पुढच्या प्रवासाला चाललो आहे कार्ला डोंगराला. तर बघूया किती वेळ लागतो जायला. पाऊस तर खूप पडतो बोलतात. तर सगळी मंडळी आपली इकडे रेडी आहे. तर चला फायनल आहे ना आपण पायथा मंदिरच्या इथं पोचलो आहोत आणि आपली सगळी मंडळी आता येत आहेत. आणि आता आपण चालत वरती जाणार आहोत, कारण पार्किंग आहे ना फुल झालं. चला जाऊया वरती. चला बाप्पा, पाऊस कमी आहे, चला पटापट. आणि इकडे भाऊजी. आई तुझं देऊळ गाजतय गुल्लाले डोंगरान ग. ना कुठे झालो आपण? हा, अरे वा, मज्जा वाटते पिल्लाला. चला चला चला.
म्हणजे काय कुठलं डेट म्हणजे? चला चला, खूप दिवसांनी चालले सगळे लोक, दमछाकी झाली. वडापाव नाही खाल्ले ना, एक एक नाश्ता काय केलेला?
ताकद नाही ना बाबू राली, ताकद काय राहिली आहे बाबू, जेवला नाही ना.
हा ताकद नाही राहिली आहे का? आई बाबा बाहेर आले, बाजूला झाले का अजून पाठी? तर चला फायनली ना आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता इकडे फोटोग्राफी थोडीशी करायची. वरती बघू शकता किती मस्त असं धबधबा वॉटरफॉल मंदिराच्या बाजूने. तर चला फायनली दर्शन वगैरे झालं आहे ना, आता आपण बाहेरच्या साईडला आलो मंदिराच्या, बघू शकता एकविरा देवीचं मंदिर. आई उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो. तर चला कार्ला डोंगर आपलं हे इकडे लेणाही बघू शकता. ते आपण लास्ट टाइम लग्नाच्या वेळेला आलो होतो इकडे, त्यानंतर आता खूप 2-2.5 वर्षांनी मी आलो पुन्हा एकदा. तर चला आता आपलं आतमध्ये दर्शन झालं, आतमध्ये दर्शन जे आहे ना फोटो वगैरे काढू शकत नाही आपण, व्हिडिओ वगैरे पण नाही केली. तर चला फायनली आपण देवीच्या मंदिरात आलो आहोत रौनकला घेऊन. रौनकचा ना नवस होता तो आपला पूर्ण करायचा होता, तर आता 1.5 वर्षांजवळजवळ आम्ही आलो आहोत इकडे. सर्व फॅमिली म्हणजे माझ्या सासरवाडीची पण माणसं आलेत, मेवणा वगैरे आलाय. तर चला आपण दर्शन करून आता आपण खाली जाणार आहोत. तर सगळी दुकानं बघू शकता प्रसादाची इकडे, आपल्याला पाहिजेत त्या योग्य दरामध्ये इकडे प्रसाद मिळतील. इकडे लेडीजचे प्रकार सर्व बांगड्या वगैरे. तर मित्र बघू शकता इथून एकविरेचा वरचा बी बघू शकता, खाली आहे ना बेरेगाव आहे ना, तो पावत्या मंदिर आहे खालच्या साईडला. चला तर आपण उतरतो. तर चला आता आपण चाललोय लोणावळ्यावरून, पुण्यावरून पुण्याला चाललोय, सॉरी एकविरेवरून. हां सेजल बसले मागच्या साईडला. चल बस पावसाचा आनंद घेताना. तर चला मित्र, आज आहे ना ट्रिपचा दुसरा दिवस आहे ना, आता आपण चाललोय श्रीमंत दगडूशेठ गणपतीला चाललोय. तर आता सर्व निघाले आहेत आंघोळ वगैरे करून सर्व. गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया.